गोंदियामध्ये तापमान बेचाळीस अंश पार, वाढत्या तापमानाने नागरिक हैराण. मृग नक्षत्र सुरू होऊन सुद्धा पावसाचे आगमन झाले नाही. उलट तापमानात प्रचंड वाढ झाली आहे. गोंदिया जिल्ह्यात बेचाळीस अंश एक इतक्या तापमानाची नोंद घेण्यात आली आहे. शनिवार सात जूनला अडोतीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद घेण्यात आली होती. मात्र अचानक तापमानात वाढ झाली असून बेचाळीस अंश एक इतक्या तापमानाची नोंद गोंदिया जिल्ह्यात घेण्यात आली आहे. तर या उन्हामुळे वातावरणात प्रचंड उकाडा निर्माण झाला असून या उकाड्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत.
इथं पाऊस नाही म्हणाला, मृग नक्षत्र चालू झालं आहे, पावसाचं काही हे नाही दिसून राहिलं आणि ब- गरमी इतकी पुष्कळ आहे. गरम उन्हाळा असा तापून राहिला, असं लागून राहिला. जून महिन्यात तर थोडं शांतता लागते, पण आता असं लागून राहिलं का जीव घा माणसाचे हे होऊन राहिले, त्राही त्राही मचली आहे उन्हाळी. अजून थंड झाल्या पाहिजे, काही उपाय झाल्या पाहिजे, शासनाकडून काही उपाययोजना झाल्या पाहिजे. निसर्गाला या अपेक्षा आहे की लवकरात लवकर पाऊस पडणे, इथं सगळ्यांचं शेतीवाडी हे ते सगळं चांगलं छान झालं पाहिजे.